यानंतरचे वक्ते आहेत डॉ. संजय कळमकर. यांनी दळवी सरांच्या साहित्यावर PhD केली आहे. दुःखाचे स्वगत हे त्या प्रबंधाला पुस्तकाचं रूप देऊन तेही प्रकाशित झालेलं आहे. हसायदान नावाचं एक यूट्यूब चॅनल चालवतात आणि मी मेलो त्याची गोष्ट ही त्यांची कादंबरी पुणे युनिव्हर्सिटीला लागलेली आहे, पुणे विद्यापीठामध्ये. कादंबरीचं नाव जरी तसं असलं तरी ते प्रत्यक्ष सदेह उपस्थित आहे. त्यामुळे जयवंत दळवींच्या सगळ्या साहित्यातलं चैतन्य जे आहे आणि आत्मा जो आहे त्याचा सगळा अभ्यास त्यांनी केलेला आहे. आणि त्याचविषयी आता डॉ. संजय कळमकर जयवंत दळवींच्या कादंबऱ्या या विषयावर आपले विचार मांडणार.
मी अहिल्यानगरचा आहे. नाव सांगण्याचं कारण अहमदनगर मूळ नाव. आता नावाचा प्रसार करावा लागतो बदललेल्या. कोकण आणि कोकणी लेखक आणि एकंदर इथलं जीवनमान याविषयी पहिल्यापासून इकडे समुद्रच नाही, नळाला पाणी नीटसं नाही, त्यामुळं आम्हाला इकडचं नेहमी आकर्षण असतं. त्या आकर्षणातूनच दळवी मी वाचत गेलो आणि आज विश्वास पाटील साहेब आहेत, अध्यक्ष साहेब आहेत, या ठिकाणी सर्वजण आहेत. त्यानिमित्तानं इथं साहित्य अकादमीच्या वतीनं कादंबऱ्यांवर बोलण्याची संधी या ठिकाणी मिळाली. ज्या सभागृहात बसलो आहे अशा Barrister Nath Pai यांनाही मी खूप त्यांचे भाषणं वाचलेले आहेत. पण महाराष्ट्राची गंमत अशी की इतके सुंदर भाषणं असून मराठीचा विचार कोणी केला नाही. पण आजचे नेते बोलल्यामुळं मराठीला अभिजात भाषेचा दर्जा लवकर त्यामुळे मिळाला. मराठी किती सुंदर आहे, संसदेत वापरता येते हे त्यांना समजलं. PhD करताना मी आरवलीला आलेलो आहे. दळवींच्या घरी आम्ही मित्र सगळे गेलेलो आहोत. त्यांच्या आठवणी खूप वाचल्या. वर त्या लाकडी माडीवर जाऊन आलो. त्या खिडकीतून कसे ते हुप्पे वगैरे वानर ते पाहत असतील ते अनुभवून आलो. ज्या आडावर त्यांनी वि. स. खांडेकरांना आंघोळ घातली, नंतर ठणठण पाळातून त्यांनी अनेकांना आंघोळ घातली, तो विषय वेगळा. तर अशा अनेक गोष्टी आम्ही पाहिल्या. त्यामुळे निश्चितच त्यांच्या एक कादंबऱ्यांचा एक वेगळा आढावा या ठिकाणी मी घेतोय. मी पण टिपण करून आणलंय, कारण मी स्वैर बोलणारा वक्ता आहे. मूळ विषय सोडून अनेकदा मी बोलतो, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला तो छळ सहन करावा लागू नये.
कादंबरीमध्ये लेखकाला हवे असलेले स्वातंत्र्य भरपूर असते आणि कादंबरीतून मानवी जीवनाचे समग्र व विशाल दर्शन घडवता येते असे मानणाऱ्या जयवंत दळवी यांनी एकापेक्षा एक सरस कादंबऱ्या लिहिल्या आणि मराठी कादंबरीच्या प्रवाहात आपला स्वतंत्र ठसा उमटवला. 63 साली प्रसिद्ध झालेली चक्र ही त्यांची पहिली कादंबरी, त्याविषयी आपण अनेकदा आत्ता अनेक वक्त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे. नंतर त्यांनी 22 कादंबऱ्या लिहिल्या. त्यामध्ये सारे प्रवासी घडीचे, स्वगत, महानंदा, अथांग, वेडगळ, सावल्या आणि प्रवाह, धर्मानंद, अल्बम, अधांतरी, मंगलमूर्ती आणि कंपनी, ऋणानुबंध, कहाणी, सूर्यास्त, चक्रव्यूह, अंधाराच्या पारंब्या, प्रदक्षिणा, बाजार, गवडसे, अभिनेता आणि 2006ला कारभाऱ्यांच्या शोधात अशा 22 कादंबऱ्या त्यांच्या प्रकाशित आहेत. कलावंताचे जीवनक्षेत्र हेच त्यांचे अनुभवक्षेत्र असते आणि कोणताही सृजनशील कलावंत आपले हेच अनुभव क्षेत्र आपल्या कलाकृतीतून साक्षात करण्याचा प्रयत्न करत असतो. दळवी देखील यास अपवाद नाही. त्यांच्या कादंबऱ्यांचे विषय, त्यातील पात्र त्यांना त्यांच्या दैनंदिन जीवनाच्या अनुभव क्षेत्रातूनच सुचलेले आहेत. त्यांची स्पष्ट कबुली त्यांनी त्या त्या कादंबरीच्या निर्मिती प्रक्रियेच्या अंगाने दिलेली आहे. जे जे मी भोगलं तेच कादंबऱ्यातून आलं असं ते म्हणतात. त्यांची जन्मभूमी कोकण आणि कर्मभूमी मुंबई, त्यामुळे बहुतेक कादंबऱ्यांना कोकण व महानगरांची पार्श्वभूमी आहे. महानगरीय मध्यमवर्गीय समाजव्यवस्थेचे चित्रण हा त्यातला महत्त्वाचा विषय. खेड्यातील समाज जीवनाचे चित्रण करताना त्यांची लेखणी काही धाडसीपणे अस्पर्श बाजू मांडते. खेड्यातील वैवाहिक स्त्री पुरुष एकमेकांशी थेट मोकळेपणानं बोलत नाही, म्हणजे त्यावेळेस बोलत नसावेत, आता परिस्थिती बदललेली आहे. लैंगिक संबंधात एक चोरटेपणाची भावना त्यावेळेस होते. महानगरीय माणसे विभिन्न प्रदेशातून येतात, त्यामुळे त्यांचे एकत्र राहण्यातून एक नवीनच व्यामिश्र असे सांस्कृतिक विश्व आकाराला येते. उपनगरात झोपडपट्टीत माणसं ज्या दाटीवाटीनं जगण्याचा प्रयत्न करतात त्यातून लैंगिक विकृती, रोगट मानसिकता, स्वैरता, ताणतणाव नित्याचेच असतात. दळवींची ही चक्र ही कादंबरी महानगरातल्या झोपडपट्टीतील असे उभले नागडे प्रदर्शन मांडते. दळवी सांगतात, चक्र ही माझी पहिली कादंबरी. 1950-60 पर्यंतच्या काळात किमान 7-8 वेळा तरी ही कादंबरी मी लिहायला बसलो असेल. एक दोन वेळे तरी असं वाटलं की आपण या कादंबरीचा नाद सोडून द्यावा, पण परत तो विषय मनात आपोआप जागा होईल. तिथला परिसर, ती पात्र, त्यांचं जगणं, त्यांची भाषा सगळं समोर दिसू लागे आणि मी पुन्हा लिहायला बसत असे. अखेरीस 62 साली ही कादंबरी लिहून पूर्ण झाली. यामध्ये झोपडपट्टीतल्या जीवनाची नग्न आणि भग्न वास्तवता त्यांनी थेट आणि धाडशीपणे मांडलेली आहे. महानगराचा अंतस्वर ही कादंबरी आपल्याला उलगडून दाखवते.
आपण प्रत्येक कादंबरीकडे जर थोडक्यात जर पाहिलं तर सूर्यास्त ही कादंबरी तिचा आशय राजकीय व सामाजिक स्वरूपाचा आहे. आजही ती कादंबरी आजच्या समकालीन घटनाला न्याय देते अशी ती कादंबरी आहे. अंधाराच्या पारंब्या ही 20व्या शतकाच्या आरंभ काळातील कोकणातील विधवा स्त्रियांच्या यातना चक्राचा वेध घेते. अधांतरी ही कादंबरी नातेसंबंध तुटल्यामुळे पूर्ण एकाकी अधांतरी झालेल्या माणसांची अधोगतीची व्यथा त्यामध्ये दळवींनी रेखाटलेली आहे. सारे प्रवासी घडीचे ही खरं म्हणजे अनेकांच्या आणि माझी आवडती कादंबरी आहे. कोकणातील माणसांच्या सुखदुःखाची स्पंदने व भावांदोलने सूक्ष्म कंगोऱ्यासहित त्यांनी यात रेखाटली आहे. ही कादंबरी म्हणजे कोकणातील संचिताचा अंतस्सूर आहे. नर्मविनोदाची झालर असली तरी त्याचा गाभा गहिरा आहे. कोकणी माणसाच्या सामान्य आयुष्यात घडणाऱ्या गमतीदार घटना, तऱ्हेवाईक व्यक्तींच्या बेरकी स्वभावातील बारकावे दळवी अचूक हेरतात आणि जत्रा, उत्सव, नाटकं, दशावतार या निमित्तानं व्यक्त होणारे त्यांच्या स्वभावातील कंगोरे बारकाईनं टिपतात. हसता हसता खिन्न करणारी, अंतर्मुख करणारी ही कादंबरी आहे. महानंदा ही कोकणातील भाविनीची आणि देवदासिनीची कहाणी सांगते. खरं म्हणजे भाविनीच्या जगण्यातील दुःखाचा उभा आडवा आलेखच दळवींनी यात रेखाटलेला आहे. धर्मानंद ही कादंबरी पुरुषांमधील अतिरेकी कामवासनेचे चित्रण करणारी कादंबरी आहे. वेडगळ ही मनाच्या व्याधीनं त्रस्त असलेल्या मनोरुग्णांची कादंबरी आहे. प्रत्येक मनोविकारामागे अंतर्मनात खोल खोल दडून बसलेले एखादे कारण असतं. आपण जर दळवींच्या कादंबरीतील वेड्यांचा अभ्यास केला तर ती माणसं फक्त प्रकट वेडी आहेत, रस्त्यावर बोलतात. तसा प्रत्येक माणसाचा एक कोपरा वेडा असतोच, जो आंघोळ करताना बाथरूममध्ये प्रकट होऊ शकतो किंवा घरामध्ये तो एकटा माणूस प्रकट होऊ शकतो. ते वेडेपणाचंच लक्षण असतं. फक्त ते माणसांसमोर तसं बोलत नाही म्हणून त्यांना शहाणे म्हणतात, नाहीतर आपण प्रत्येकजण त्या प्रक्रियेत आहोत. अथांग ही कादंबरी विजोड स्त्री पुरुष संबंधातून निर्माण झालेली आहे. कहाणी या कादंबरीत दारिद्र्यानं पिडलेल्या एका घराचं चित्र दळवींनी रंगवलेलं आहे. अभिनेता ही कामपिसाट पुरुषांच्या विकृत मनोवृत्तीचं दर्शन घडवणारी कादंबरी आहे. आणि या सर्व कादंबऱ्यापेक्षा एक वेगळी कादंबरी श्री मंगलमूर्ती आणि कंपनी ही मनुष्य स्वभावातील उणिवांवर व्यंगात्मक बोट ठेवताना दिसते. विसंगतीतून घडणाऱ्या विनोदातून या कादंबरीत अनेक हास्यस्फोटक प्रसंग घडताना दिसतात. दळवींना विनोदाचे अचूक भान असल्याचे आपण ठणठणपानमध्ये वाचकांनी सलग 20 वर्ष अनुभवलं. त्यांच्या नावावर चोरी झालीच नाही अशा अनेक विनोदी कथा असल्या तरी मंगलमूर्ती आणि कंपनीसारखी एखादी कादंबरी वाचकांना खुसखुशीत विनोदाचा शिडकावा देऊन जाते. या कादंबरीचे बीज त्यांच्या बालपणात सापडते. सबंध कोकणात दसऱ्या दिवाळीपेक्षा जो आता गणपतीचा उत्सव येतोय तो महत्त्वाचा असतो.
कोकणामध्ये गणपती करणारे अनेक कलाकार आहेत, त्यावर आधारित दळवींनी या कादंबरीत श्री मंगलमूर्ती आणि कंपनी स्थापन केली. या कंपनीकडून लोकांना गणपती तयार करून पुरवले जात. या कंपनीचा कसा फज्जा उडतो हे या कादंबरीत विनोदी पद्धतीनं दाखवले आहे. गणपतीच्या उंदरावर अनेक विनोदी प्रसंग आहेत, परंतु दळवी विनोदी लेखनात जास्त रमले नाही. त्याचं कारण सांगताना ते म्हणतात, एक गोष्ट मी आयुष्यात बरी केली, मी माझ्यावर विनोदी लेखक असा शिक्का मारून घेतला नाही. विनोदी लेखक असा शिक्का मारून घेतलेल्या लेखकांची फार मोठी पंचायत होते. त्यांनी विनोदीच लिहिले पाहिजे, एवढेच नव्हे तर विनोदी बनले पाहिजे अशी सर्वांची अपेक्षा असते. हीच अपेक्षा अनेकदा सक्तीचे रूप धारण करते आणि मला वाटते त्यात विनोदी लेखकाची हाल अपेष्टाच जास्त होते. हे विनोदी लेखकांना अनुभवायला मिळतं. एखाद्या लग्नात गेल्यानंतर आता हे विनोदी पद्धतीनं आशीर्वाद देतील किंवा दशक्रियेला आता हे वेगळ्या पद्धतीनं यांचं वर्णन करतील अशी अपेक्षा स्मशानात सुद्धा त्यांच्याकडून केली जाते. पण असा एखादा अपवाद जर सोडला तर माणसा माणसातील, स्त्री पुरुषातील अंतर्गत नातेसंबंध आणि विशेष करून लैंगिकतेमुळे ठरत जाणारे नातेसंबंध, त्यांची विशिष्ट रूपे हे जयवंत दळवी यांच्या अवगाहनाचे ठळक विशेष आहे. दळवींच्या कादंबऱ्या वाचणारा वाचक त्यातील विचित्र नातेसंबंध पाहून अक्षरशः हादरून जातो. सुरुवातीला त्यांच्या लेखनातील पात्रांचे वागणे, त्यांचे विक्षिप्त नातेसंबंध, मनोविकार, विचार हे सारे अस्वाभाविक वाटते. सासरा सुनेशी, दीर भाऊजाईशी, नवरा बायकोशी असे वागू शकतो? असे नातेसंबंध प्रत्यक्षात असतात का? मात्र अनुभवांती या गोष्टी खऱ्या वाटू लागतात. कोल्हापूर येथे झालेल्या कादंबरीच्या परिसंवादात भालचंद्र नेमाडे म्हणाले होते, दळवींनी लैंगिकतेचा व्यापारी तंत्र म्हणून उपयोग केला. नवरा बायको यांच्यात नीट संभोग होऊच नये अशी व्यवस्था केली. जोडप्यात कधी एका तर कधी दुसरा नादुरुस्त असतो, कधी बायकांचं परपुरुषाशी संबंध तर कधी त्याच्या उलट. शिवाय पोटे पाळणे, पोट आणणे तर आहेच, ज्याला परसंभोग पाहणे म्हणता येईल अशा विकृत दृष्टीने उन्मादक लिंग संबंध त्यांच्या कादंबऱ्यात वर्णिलेले असतात असं नेमाडे म्हणाले. त्यावर उत्तर देताना दळवी म्हणाले, स्त्री पुरुषांचं प्रेम हे शरीर सुखावरच अवलंबून असतं. माणसाच्या एकूण जगण्यातच शारीरिक संबंध हे फार महत्वाचे असतात. अर्थात शारीरिक संबंधाची घृणाईल अशी वर्णनं असू नये. माझ्या कथा कादंबऱ्यात बिनसलेल्या आणि बिघडलेल्या शरीर संबंधाची वर्णने जास्त येतात, म्हणून तेथे प्रेमाचा प्रत्यय दिसत नाही. तिथलं प्रेम बिघडलेलंच असतं. आणि एक अतिशय महत्वाचं वाक्य दळवी सांगतात, जे आपल्या अनुभवालाही आलेलं असेल, शरीराच्या नाड्या जुळल्याशिवाय प्रेमभावना निर्माण होत नाही. दळवींच्या या कादंबरीतील ही देहधर्माची व्याख्याने व्याख्येशी जोडले जातात. त्यांच्या त्या दमदार व्यक्तिरेखा जर पाहिल्या तर आपल्याला अक्षरशः त्या आपल्या मनामध्ये ठसतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या कादंबऱ्यातील पुरुष वेडे होतात एका सीमारेषेपर्यंत, पण स्त्रिया मात्र काय कधी वेड्या होताना दिसत नाही. अगदी अपवादानं दिगंबरची आई वेडी होऊन आत्महत्या करते, परंतु कौशल्यामधील मंजुनाथची आई मात्र बापलेकाची वासनांध क्रीडा पाहून वेडी होत नाही. महानंदामधील मामी टोकाचा मानसिक ताण येऊनही वेडी होत नाही. बॅरिस्टरमधील मावशी राधाक्का वेड्या होत नाही. धर्मानंदमध्ये तर आजी आणि बाणात्या कोणत्याही क्षणी वेड्या होतील असे वाटते, तरी त्या शांतपणे जगताना दिसतात. सोगतमधील शिवनाथ ओटवणीची आई वेडी होत नाही. यमदंडमधील दिरापासून झालेली मूल मारायची वेळ येते तरी निर्माता वेडी होत नाही. असे का? त्याचे कारण दळवी सांगतात. स्त्रिया सोशक संयमी असतात. भावनेच्या कितीही वादळात सापडल्या तरी त्यांची जगण्यावरची निष्ठा कमी होत नाही. स्वतःच्या दुःखभोगाला कर्मभोग समजून त्या जगत राहतात. आणि मला वाटतं हेच त्यांच्या स्त्रियांचं विश्व त्यांनी रेखाटलेलं आहे, हे आधी आपल्याला सांगितलेलं आहे. जयवंत दळवी यांच्या कादंबरीची भाषा प्रवाही आहे, ठरवून अलंकृत नाही. कित्येक ठिकाणी वाक्प्रचार उपमा येऊन ते समजतही नाही, ते इतक्या भाषेच्या प्रवाहात मिसळून गेलेले आहेत. पात्रानुरूप शिव्यांचा वापरही केलेला आहे. भाषेत कोकणी तिरकसपणा आढळतो. त्यांची निवेदन शैली, वर्णन शैली, स्तनवर्णन शैली, देहवर्णन शैली वाचकाला गुंतवून ठेवते. उदाहरणार्थ महानंदा या कादंबरीतील त्यांचं एक निसर्ग वर्णन आहे. बोट बंदराला लागली, घसा खरडवून डरकाळी फोडावी तसा तिनं भोंगा दिला. भोंग्याचा आवाज काही क्षण देवळाच्या घुमटीत घुमावा तसा घुमला. निमुळत्या पट्टीसारखं बंदर आत होतं. तिन्ही बाजूंनी लाल डोंगर, आता ते तेवढेसे लाल दिसत नव्हते. दिवाळीचा सुमार, आताच कुठं पाऊस पाणी होऊन गेलं होतं, त्यामुळे सगळीकडे गर्द हिरवेपणा होता. त्यातही कमी अधिक गर्द छटा होत्या. खरं म्हणजे निष्पर्ण झाडापेडांवर दाटी वाटीनं असंख्य हिरवेगार पोपट बसले आहेत असा भास होत होता. वाटत होतं बंदुकीचा बार उडवला तर कदाचित क्षणार्धात पोपटाचे धुवे उडून जातील आणि झाडां फांद्या निष्पर्ण उजाड दिसतील. चक्रमधील एक त्यांचं वर्णन आहे. वस्तीतल्या झोपड्या उकिडव्या बसल्यासारख्या दिसत होत्या. वर भोकं पडलेल्या पत्र्यांचे तुकडे, बाकी कशाबशा शाकारलेल्या, खजूर बांधून आलेल्या बेळाच्या डाळ्या, टोपल्या फाडून केलेले बांबूचे तट्टे, सिनेमाचे सिमेंटाची जुनी पोती, सिनेमाचे निवडणुकींच्या जाहिरातीचे बॅनर, पोस्टर असे मिळेल ते साहित्य जमून त्यांना आपापली झोपडी झाकली होती, सजवली होती. मीनाकुमारीचं मुंडकं एका छतावर होतं आणि ते हलू नये म्हणून त्यावर मुठी एवढाले दोन दगड होते. दुसऱ्या एका छपरावरील ह्या गंदगी नाही करणार या पोस्टरवर पडून एक मांजर आपलंच अंग चाटून ते स्वच्छ करत होतं. त्यांची देहवर्णन शैली प्रदक्षिणामधली, ती एकटीच राहत होती. दिसायला बरी, वर्णानं सावळी, पण प्रकृतीनं उत्तम, टपोरे डोळे चौकस असावेत असे. छाती मात्र चटकन लक्षात येईल इतकी मोठी आणि ती सैल बांधण्याची तिची स्टाईल. चालताना ती किंचितशी दुचमळायची, तिला ती शोभायची. लग्न मात्र राहून गेलं होतं अजून तरी, का ते कळत नव्हतं. त्यांची संवाद शैली घटना पुढे सरकवत नेते, वाचकाला गुंतवून ठेवते. संवाद अर्थपूर्ण वाक्यांचे चुरचुरीत आणि अनपेक्षित धक्का देणारे होते. सोगतमधील एक उदाहरण, खाटेवर तो हवालदार बसला. हा शिवा ओटवणे अतिशय उंचीनं बारीक होता आणि हवालदार त्याला विचारतो, आहेस तर बोटभर आणि करणी मात्र हातभर.
मला काही कळलंच नाही. मी म्हटलं, काय झालं? तू बाबूराव नायकाकडे जातो? मी नाही बा, एकदा गेलो होतो. एकदा? कशाला? झक मारायला? मुलगी बघायला. बघितलीस बरोबर? हो, पसंत केली. हे बघ, तुझा रुबाब नको, आता मिजास उतरेल का? काय झालं? पोरीनं जीव दिला. ही अनपेक्षित कलाटणी आहे. चक्रव्यूहमधील एक संवाद आहे. वा अम्माजी, आज किती सुरेख सुंदर दिसताय. ते ऐकून खूप खूप वर्षांनी ती गोड लाजली, खुश झाली आणि हसत हसत तिनं विचारलं, सुरेख की सुंदर? सुरेख आणि सुंदर. खरं बळवंतराव, अगदी खरं. तू नेहमी असं राहायला पाहिजे अम्माजी. म्हणजे काय होईल? बघणाऱ्याला आनंद होईल. दळवींची पात्रे जीवनानुभव सांगत जातात, आयुष्यावर नातेसंबंधावरती बोलून जातात. ती सुभाषिते म्हणून नोंदवावी तितकी अर्थपूर्ण आहे. कबडशी या कादंबरीतील एक सुभाषित असा आहे, मोहाचे क्षण कुणालाच चुकलेले नाही. कुठलाही देवधर्म दुःख कमी करू शकत नाही. स्त्रियांची, त्यातही पुन्हा आपल्या लग्नाच्या बायकोची कधी अप्रतिष्ठा करू नये. पुन्हा सांगू का? स्त्रियांची, त्यातही पुन्हा आपल्या लग्नाच्या बायकोची कधी अप्रतिष्ठा करू नये. पश्चाताप वेळीच झाला तरच त्याला काही अर्थ असतो. जे आपल्याला जमत नाही ते दुसऱ्यात बघायला लोकांना आवडतं, शक्यतो पालकांना, की मी डॉक्टर झालो नाही, हा डॉक्टर झाला पाहिजे वगैरे असं. कुणाचीही ओळख पूर्णत्वानं होत नसते. एकदा सवय जडली की सवयीनं वेळ जातो. आपल्याला कळलं नाही की देव जाणे म्हणावं, सगळं देवावर लोटून द्यावं. जयवंत दळवी यांनी दिलेल्या उपमांमध्ये क्लिष्टता नाही, त्या व्यवहारातील आणि परिचयातील असल्याने पात्रांच्या तोंडी त्या स्वाभाविक वाटतात. उदाहरणार्थ, कमरेची हाडं मोडावी तसा कटकट आवाज करीत त्यानं चाकू मिटून घेतला. चक्रमधलं वाक्य आहे. एकदम फटाक्यांच्या एखाद्या माळेनं तडातडा पेट घ्यावा तसे सर्वजण हसले. दोघींचे हाडकुळे हात थंडगार होते, मरून उठल्यासारखे. पोळ्याला माशा वळवळून डसाव्यात तशा रस्त्यांतल्या पुरुषांच्या नजरा साऊच्या अंगाला डसत होत्या. कोजागिरीच्या मंद पिवळसर चंद्रप्रकाशात तिला बुडवून बुडवून काढली असावी. निरर्थक शब्द सुद्धा चक्क बोकांडी बसतात. हे त्यांचे वाक्य आहे. छोटी सोपी वाक्य, चटपटीत संवाद, वर्णनात पसरटपणा नाही, भाषा अलंकृत करण्याचा सोस नाही, निवेदन संवादा इतकेच प्रभावी, पात्रांना साजेशी धाडशी भाषा, अशा अनेकविध वैशिष्ट्यांमुळे जयवंत दळवी यांच्या कादंबऱ्यातील आशयाला त्यांच्या भाषेचे प्रभावी परिमाण लाभलेले दिसते. आणि स्वतःच्या व्यक्तिमत्वाविषयी ते जे काही व्यक्तिमत्वाविषयी ते काही अभिप्राय नोंदवतात, माझे जे काही बरे वाईट गुण आहेत ते सारे माझ्या साहित्यात आलेले आहेत. माझ्या मानसिक कोंडमाऱ्याचा निचरा साहित्यातच अधिक होतो, म्हणूनच मी खरा कसा आहे याचं कुतूहल ज्याला आहे त्याला मी माझ्या साहित्यातच अधिक सापडेल. मला वाटतं आजचे जे काही माणसं आत्मचरित्र लिहितात त्यांनी हे वाचलं पाहिजे आणि कुठंतरी साहित्यातच आलं पाहिजे, स्वतंत्र लिहिण्यापेक्षा, म्हणजे वाचकांचाही छळ होणार नाही.
म्हणजे दळवी त्यांना अनेक पात्रांमध्ये विखुरलेले आहेत. ते म्हणतात, निष्क्रिय माणसांविषयी मला पूर्वीपासून जबरदस्त कुतूहल आहे. काही न करणारी, वेळ घालवणारी माणसं मी बघत राहतो. त्यांच्या आयुष्याला अर्थ काय असा विचार माझ्या मनात येतो. परीक्षेच्या आधी विद्यार्थी अस्वस्थ असतो ना, तसा मी नेहमी अस्वस्थ असतो. नाते संबंध व इतर नात्याबाबतीत का असे का असेच का हे प्रश्न मला कायम छळत राहतात आणि ती खंत माझ्या मनात कायम आहे. तारुण्यात ऐन पंचवीशीत करायचं तसलं प्रेम मी कधी केलं नाही. प्रेमाचा तो अनुभव कधीच घेतला नाही. शारीरिक ओढ अनुभवली, पण शुद्ध उदात्त प्रेम करायचं राहून गेलं. माझ्या आतला मी आणि बाहेरचा मी यात अंतर्यामी संघर्ष नेहमी सुरू असतो. कधी कधी मला वाटतं मी खरंच दुभंगलेल्या व्यक्तिमत्वाचा आहे. मला वाटतं दळवींच्या व्यक्तिमत्वातच मानसिक आंदोलनाचं ठळक प्रतिबिंब त्यांच्या साहित्यात सापडतं. म्हणून दळवींच्या कादंबऱ्या मानवी नातेसंबंधाच्या आणि पुरुष संबंधाच्या गुंतागुंतीचा आलेख मांडणारा आरसा आहे. मानवी नातेसंबंधाचा आणि स्त्री पुरुष संबंधाचा एवढा गहन शोध मराठी साहित्यात क्वचित कोणी घेतला असेल. दळवींचे समग्र कादंबरी लेखन म्हणजे अशा नात्यांचा उभा असा छेद आहे. आणि मला वाटतं फक्त यात एकच आहे की दळवींच्या प्रत्येक कादंबरीमध्ये दुःखाची निर्मिती ही स्त्री पुरुष संबंधातून, लैंगिक संबंधातून निर्माण झालेली आहे. म्हणजे स्त्री पुरुष इतर कुठल्याही बाबतीतून दुःखी होत नाहीत असा त्यांचा एक समज त्या ठिकाणी असावा. असे काही न्यूनता जर सोडली तर दर्जेदार असं त्यांचं साहित्य आजही मनात ठसलेलं आहे. आता 20 वर्ष गाजलेल्या ठणठण पाय या सदराचं लिखाण बंद केल्यानंतर दळवींनी असं मत दिलं होतं, सदर लिहा असं वाचक म्हणतात तेव्हाच ते सदर बंद करण्यात मजा आहे. आणि तोच धागा पकडून मी सांगतो, आपण ऐकत आहात तोपर्यंतच मी थांबतो.